नाव काय तुमचं?
ज्ञानेश्वर भास्कर शेळके, दहिटणे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
राहणार? काय झालं होतं?
मी वरून मी अकरा वाजता वरण वरती वरण खाली आलो.
किती वाजता?
मला पा पाणी प्यायचं होतं म्हणून ताण लागली म्हणून मी आलो इथं दरवाजा, तर दरवाजा अर्धा उघडा वाटत होता.
हां हां.
मला वाटलं की वडील भजन हे कीर्तनावरून आलं नाही. मग मी दरवाजा हे केला, पाणी प्यायला आतमध्ये चाललो, तर एक जण मला आतमध्ये ओढलं आणि मारलं आणि दोघं जण आतमध्येच होते. आणि परत मला एका खोलीत कोंडलं आणि ते निघून गेले.
पुन्हा कोणाला सोडवायला तिथनं?
सोडवाय आणि शेजारची आली ती, त्यांना हाक मारली, ते आली परत.
हां हां.
मला पण त्याने बाहेर काढलं.
पोलिसाला किती वाजता कळवलं?
पोलिसांना साडे अकरा वाजता कळलं.
नाव काय मामा तुमचं?
हां, थांबा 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 थांबा. नाव काय तुमचं?
कृष्ण तप्पा कसे.
अं, काय झालं संध्याकाळी काल?
संध्याकाळी इथनं खिडकीनं, आमच्याकडे एक खिडकी आहे ह्यांची, खिडकी उघडला आवाज ऐकू आला, भाऊ या मला वाचवा वाचवा.
हां हां हां. मग काय
मग तुला पळत नाही आलं,
काय केलं तुम्ही?
पळत आली पुन्हा येतो तर
तुम्ही बघितलं चोर?
नाही बघाय नाही. ह्यांच्या पुतण्याला उच उचललं आले आणि वर झोपला सलापावर, त्याला बोलवलं, त्याला दार उघडायला लावलं.
हां. हां. हां.
तो तर काय नव्हतं, ती आतमध्ये होता, कडी लावलेली बाहेर.
तुम्हाला आवाज आला आणि तुम्ही येऊन त्यांना कळी काढली का बाहेर?
हां, नाही नाही, ह्यांच्या प भावाला उच उठवलं, वर सलापावर झोपला होता,
बरं
हां.
त्याचा भाऊ मी आला, पुन्हा कडी काढली आणि पुन्हा बघितलं तर हे आतमध्ये वरडत होता.
बरं बरं.
हं. कोण?